नमस्कार मित्रांनो, तुमचे शिक्षण अपूर्ण राहिले असेल किंवा इयत्ता 10वी किंवा इयत्ता 12वी झाले असेल आणि तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल आणि तुमच्याकडे पैशाची अडचण येत असेल आणि तुम्ही उच्च शिक्षण घेऊ शकत नसाल तर प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना ही तुमच्यासाठी सुरू केली आहे. उच्च शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही बँकेत 5 लाख रुपयेपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त कर्ज मिळू शकतं. यासाठी शिक्षण मंत्रालय यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालक्ष्मी पोर्टल सुरू केले असून यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. मग उच्च शिक्षण राहिलेले तुमचे तुम्ही पूर्ण करू शकता. मग ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती, कागदपत्रे कशा प्रकारे अपलोड करायची, कर्ज प्रक्रिया कशी असणार, पात्रता काय, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी पोर्टल सुरू केलं आहे. या पोर्टलवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. पण ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला या योजनेची पात्रता माहीत असली पाहिजे. मग या योजनेसाठीची पात्रता नेमकी काय ते आता आपण पाहूया. एक, उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. 2, उमेदवाराने इयत्ता 10वी किंवा इयत्ता 12वी मध्ये 50% गुण मिळवले असले पाहिजे. 3, उमेदवाराने कोणत्याही बँकेचे कर्ज यापूर्वी जर घेतले असेल आणि ते त्यावेळेस कर्जाची परतफेड केली असेल तर या योजनेसाठी तो व्यक्ती पात्र आहे. 4, उमेदवाराचे वय 18 वर्ष पूर्ण असले पाहिजेत. 5, उमेदवाराने कोणत्याही बँकेमध्ये खाते उघडलेले असावे. ही जर पात्रता तुमच्याकडे असेल साठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या जे वेबसाईट आहे या वेबसाईटची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं या वेबसाईट विद्यालक्ष्मी पोर्टलची वेबसाईट तुम्हाला दिसेल. आता तुम्हाला मित्रांनो इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं रजिस्टर जे आहे, रजिस्टर किंवा इथं वरती जो टास्कबार दिसतो रजिस्टर किंवा लॉग इन, रजिस्टर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. इथं ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं टायटलमध्ये तुम्हाला Mister, Mistress, Mrs, Shri, doctor, CA, engineer, professor, Shrimati, Kumari, Kumari, master जे काही असेल ते तुम्हाला इथून टायटल तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं प्रथम तुमचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं मिडल नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं आडनाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड Create करायचा आहे. पासवर्ड Create करत असताना मित्रांनो तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो कुठेतरी लिहून ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचा पासवर्ड तुम्हाला लक्षात राहील किंवा जतन करून ठेवता येईल.
त्यानंतर तोच पासवर्ड Create केलेला कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि इथं जो काही कॅप्चा दिसतो, जर कॅप्चा व्यवस्थित दिसत नसेल तर रिफ्रेश नावाचं जे बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचा, म्हणजे तुम्हाला दुसरा कॅप्चा दाखवला जाईल. तो कॅप्चा तुम्हाला इथं एंटर अबाव कॅप्चा या ऑप्शनमध्ये तुम्हाला किंवा या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आता इथं वेबसाईट क्लिक वेब म्हणलेलं आहे, ह्या ॲग्रीमेंट हा जे काही टर्म्स आणि कंडिशन आहे या बारवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि टर्म आणि कंडिशन पूर्ण वाचायचे आहेत. वाचून झाल्यानंतर वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर इथं क्लोज नावाचं बटन आहे, या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बॉक्स दिसेल, या बॉक्सवर तुम्हाला टिक मार्क करायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही जो काही मेल आयडी दिला होता त्या मेल आयडीवर तुम्हाला एक ऍक्टिव्हेशन लिंक जाईल, अशा पद्धतीचा तुम्हाला एक मेसेज दाखवला जाईल. तुमच्या जी काही मेल आयडी आहे त्या मेल आयडीवर तुम्हाला अशा प्रकारे एक विद्या पोर्टल लक्ष्मीचा एक मेसेज तुम्हाला येईल. त्या आता इथं तुम्हाला निळ्या रंगामध्ये जी लिंक दिसते त्या लिंकवर तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. आता इथं तुम्हाला you have been successfully registered on Vidyalaxmi portal, kindly click here to log in your Vidyalaxmi account अशा पद्धतीचं तुमचं म्हणजे अकाउंट तुमचं रजिस्टर्ड सक्सेसफुली होईल अशा पद्धतीचं तुम्हाला मेसेज दाखवलं. तर क्लिक here या ऑप्शनवर क्लिक केलं झाल्यानंतर तुमचं विद्या पोर्टल लक्ष्मीचं पोर्टल ओपन होईल. आता इथं लॉग इन तुम्ही करू शकता. आता इथं लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं student log in, bank log in आणि गव्हर्नमेंट लॉग इन असे तुम्हाला तीन ऑप्शन दिसेल. तर तुम्ही स्टुडंट लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी तुमचा जो रजिस्ट्रेशन करतेवेळी तुम्ही ईमेल ID टाकलेला होता तो ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो पासवर्ड रजिस्ट्रेशन करतेवेळी तुम्ही Create केला होता तोच पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि इथं दिसत असलेला कॅप्चा तुम्हाला इंटर अबाव कॅप्चा या ऑप्शनमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा जर व्यवस्थित दिसत नसेल तर इथं रिफ्रेश नावाचं जे काही बटन आहे त्या बटनावर तुम्ही क्लिक करू शकता आणि नवीन कॅप्चा तुम्हाला व्यवस्थितपणे तुम्ही टाकू शकता आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं लॉग इन झाल्यानंतर तुमचं अकाउंट अशा पद्धतीनं हे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर प्रथम इथं तुम्हाला लॉगआउटचं बटन दिसेल, त्याच्या खाली तुम्हाला तुमचा इथं फोटो अपलोड करत असताना त्या फोटोची साईज 200 KB पर्यंत दिलेली आहे. 200 KBच्या जर पर्यंत किंवा 200 KBच्या आत त्या फोटोची साईज असेल तर हा फोटो अपलोड होऊ शकतो. त्याच्यानंतर इथं प्रथम जो काही ऑप्शन दिलेला आहे तो ऑप्शन म्हणजे लोन Application Form तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही इथं जाऊन लोन Application फॉर्मवर क्लिक करून तुम्ही Form भरू शकता. त्याच्यानंतर तुमच्या भरलेल्या फॉर्मचा Application इथं पाहू शकता, म्हणजे तुमचा Application Form हा रिजेक्ट झालेला आहे किंवा अप्रूव्ह झालेला आहे हे इथं तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल तुम्ही इथून एडिट करू शकता.
काही तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या बँकला कोणती योजना लागू आहे हे तुम्ही इथून सर्च करून पाहू शकता. त्याच्यानंतर तुमच्या काही शंका असतील त्या शंका तुम्ही इथून पाठवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा असेल तर तुम्ही इथून पासवर्ड चेंज करू शकता. अशा पद्धतीनं हे सगळं आहे. आणि शेवटी सर्वात शेवटी कॅल्क्युलेट लोन, तुम्ही किती लोन घेता त्याचं कॅल्क्युलेट तुम्हाला इथं दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही घेता किती वर्षासाठी आणि तुम्हाला EMI किती बसू शकतो, ही सर्व माहिती या ठिकाणी कॅल्क्युलेटमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. आता आपल्याला प्रथम search and apply for loan scheme म्हणजे आपण जे कर्ज घेणार आहोत त्या कर्जाच्या कोणकोणत्या नेमक्या योजना आहेत बँकेनुसार. आता तुम्ही इथं सर्च बायमध्ये तुम्ही इथं सर्च करू शकता की तुम्हाला कशा प्रकारचं आणि कुठल्या तुमच्या शिक्षणासाठी तुम्हाला कर्ज पाहिजे. तर इथं प्रथम आपण इंडिया कंट्री निवडलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन दिलेलं आहे की तुम्ही अंडर ग्रॅज्युएट करता, पोस्ट ग्रॅज्युएशन करता, प्रोफेशनल कोर्स करत आहात किंवा प्रोफेशनल कोर्स यासाठी इत्यादीपैकी तुमचं जे काही कोर्स आहे तो कोर्स तुम्ही इथून निवडू शकता. आता मी अंडर ग्रॅज्युएटसाठी अप्लाय करणार आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला कर्ज किती लागणार आहे, 4 लाख किंवा 4 लाखापेक्षा किंवा 7 लाख, 7.5 लाखापेक्षा कमी किंवा 7.5 लाखापेक्षा जास्त जर तुम्हाला पाहिजे असेल यापैकी तुम्ही कुठलं तरी निवडायचं आहे. ते निवडून झाल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं समोर जी काही बँक असेल ती बँक तुम्हाला आणि त्याच्या समोरचं लोन स्कीम नेम तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो.
तुमची
अशा पद्धतीनं तुम्ही जी काही तुमची बँक असेल किंवा ज्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल त्या बँकेचं नाव इथं तुम्हाला दाखवलं जाईल आणि त्यापुढं त्या स्कीमचं नाव दाखवलं जाईल आणि मग त्या स्कीमच्या समोर ब्रँच लोकेटेड किंवा तुम्ही त्या योजनेसाठी अप्लाय या बटनावर क्लिक करू शकता. आता अशा पद्धतीनं तुम्ही जी काही बँक असेल त्या बँकेसमोरची जी काही योजना असेल ती योजना तुम्ही अप्लाय या बटनावर क्लिक करू शकता. आता नाही तर परत तुम्हाला काय करायचंय, होम पेजवर यायचंय. होम पेजवर आल्यानंतर परत इथं तुम्हाला लोन Application Form या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लोन Application Form या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं अशा पद्धतीनं तुमचं एक Application Form ओपन होईल. इथं जे काही इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिले ते इन्स्ट्रक्शन सर्व वाचायच्या आहेत.
झाल्यानंतर
तर मूलभूत माहिती, वैयक्तिक माहिती, बँक तपशील तुम्हाला सादर करायचा आहे, अभ्यासक्रमाचा तपशील तुम्हाला सादर करायचा आहे, वित्तीय तपशिलाची किंमत तुम्हाला इथं टाकायची आहे आणि दस्तऐवज म्हणजे कागदपत्र जे आहेत ते कागदपत्र तुम्हाला अपलोड करायची आहेत. प्रथमतः मूलभूत माहिती काय काय लागणार आहे ते माहिती भरत असताना तुम्ही भारत उच्च शिक्षण घेत आहात का, असेल तर होय किंवा नाही, जे काही तुम्हाला लागू होत असेल ते तुम्ही इथं निवडायचं.
मूलभूत
म्हणजे भारतामध्ये तुम्ही उच्च शिक्षण घेणार आहात का, असल्यास होय म्हणायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं विचारलंय की तुमच्या पालकांचे उत्पन्न टिंबटिंब रुपयेपर्यंत आहे का, म्हणजे तुमचं जे पालकांचं उत्पन्न आहे ते 4.5 लाख वर्षाला एवढं उत्पन्न आहे का, असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर तुम्ही नाही म्हणू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्ही प्रोफेशनल टेक्निकल कोर्ससाठी प्रवेश घेतला अशा पद्धतीनं असेल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं आहे. त्याच्यानंतर खाली पात्रता दिलेली आहे, पात्रता ही व्यवस्थित वाचायची आहे. त्यानंतर मला काय मिळेल हे देखील तुम्ही व्यवस्थित वाचायचं आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं की इथं पुढील या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढील या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही तुमची वैयक्तिक माहिती भरायची आहे. आता मित्रांनो, इथं वैयक्तिक माहिती भरत असताना प्रथम तुमचं जे काही सॅल्युटेशन आहे किंवा शीर्षक आहे, श्री सौ कु श्री डॉक्टर जे काही असेल, श्रीमती कुमार कुमारी जे असेल तुम्ही इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं मधलं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुमच्या तुमच्या पतीचे नाव, सॉरी इथं तुमचं आडनाव टाकायचं आहे. आडनाव टाकून झाल्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं मधलं जे नाव असेल म्हणजे वडिलांचं संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर वडिलांचं आडनाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्हाला इथून निवडायची आहे. त्याच्यानंतर इथून श्रेणी निवडायची म्हणजे तुमची कास्ट निवडायची आहे. जी काही कास्ट असेल ती कास्ट तुम्हाला या ठिकाणी टाकायची. त्यानंतर तुमचं जे काही लिंग असेल, पुरुष स्त्री असेल, तुम्ही इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती जी काही असेल ती वैवाहिक स्थिती तुम्हाला इथून निवडायची आहे. अशा पद्धतीनं शैक्षणिक पात्रता तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर सर्वोच्च पात्रतेमध्ये तुम्हाला मिळालेले गुण म्हणजेच टक्केवारी तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तुम्ही व्यवसाय काय करत असाल, जो काही कर्मचारी असेल, व्यवसाय असेल किंवा विद्यार्थी असेल तर विद्यार्थी इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं सर्व स्रोताकडून उत्पन्न किती होतं, म्हणजे जे काही तुमचे उत्पन्न मिळवण्याची साधनं आहेत त्या साधनातून तुम्हाला किती उत्पन्न मिळतं वर्षाला ते तुम्ही इथं उत्पन्न म्हणून टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं क्रमांक लिहायचा आहे, ब्रेड क्रमांक. त्याच्यानंतर इथून राज्य तुमचं निवडायचं आहे. त्यानंतर खाली तुमचा सर्व पत्ता फिल करायचा आहे, जसे की तुमचं गाव, गल्लीचं नाव, शहराचं नाव, परिसराचं नाव, त्याच्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमचा पिनकोड आणि मोबाईल नंबर आणि मेल ID तुम्हाला इथं टाकलेला दिसेल. त्याच्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला पुढील या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बँकेचा तपशील तुम्हाला सादर करायचा आहे. बँकेचा तपशील सादर करत असताना इथं तुम्हाला पहिल्यांदा बँकेचा IFSC code तुम्हाला विचारला जाईल. जर समजा तुम्हाला बँकेचा IFSC code माहित नसेल तर येथे तर येथे क्लिक करा, या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमची कोड शोधू शकता. त्याच्यानंतर बँकेचा IFSC code करून टाकल्यानंतर इथं बँकेचं नाव, बँकेची शाखा, खाते प्रकार तुमचा कुठला आहे, सेव्हिंग खाते आहे, बचत खाते आहे, चालू खाते आहे, जे काही खातेचा प्रकार असेल तो प्रकार तुम्ही इथून निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली प्रत्यक्ष दायित्व तपशील तुम्हाला इथं लिहायचा आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर पुढील या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला अभ्यासक्रमाविषयी माहिती करायची आहे. अभ्यासक्रमाविषयी माहिती भरत असताना अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला मेरिट किंवा व्यवस्थापन कोट्यातून तुम्हाला ऍडमिशन मिळालं आहे का हे तुम्ही इथं नोंदवायचं. जर मेरिट लिस्ट लागली असेल तर तुम्ही इथं मेरिट हा ऑप्शन निवडू शकता किंवा व्यवस्थापन कोट्यातून तुम्हाला जर ऍडमिशन मिळालं असेल तर तुम्ही व्यवस्थापन कोटा हा ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर कालावधी कुठून कुठपर्यंत आहे, किती वर्षाचा आहे तो इथं तुम्हाला लिहायचा आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही अभ्यासक्रमाचा कालावधी किती आहे की पहिला महिना आणि दुसरं जे काही वर्ष असेल म्हणजे पहिल्या वर्षापासून दुसऱ्या वर्षापर्यंत जे काही असेल ते तुम्ही इथून निवडायचं आहे. त्यानंतर तुमच्या संस्थेचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर समजा संस्थेचं नाव टाकता येत नसेल तर येथे क्लिक करा, या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या संस्थेचं नाव निवडू शकता. संस्थेचं नाव निवडत असताना इथं प्रथम तुम्हाला तुमचं कंट्री निवडायची आहे. कंट्री निवडून झाल्यानंतर इथं तुमचं जे काही स्टेट असेल तर ते स्टेट तुम्हाला इथून निवडायचं आहे. स्टेट निवडून झाल्यानंतर नेम ऑफ इन्स्टिट्यूट तुम्हाला इथं तुमच्या इन्स्टिट्यूटचं नाव टाकायचं आहे, कोर्सचं नाव टाकायचं आहे आणि इथं ऑदरवर क्लिक करायचं आहे. जर समजा इथं तुमच्या इन्स्टिट्यूटचं नाव दिसत नसेल, कोर्सचं नाव दिसत नसेल तर तुम्ही इथं टाकू शकता आणि सर्च करू शकता. त्याचबरोबर सबमिट देखील करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही माहिती भरू शकता. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर आता इथं अभ्यासक्रमाचं नाव देखील तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्या अभ्यासक्रमाचं जे काय नाव असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सुरू होण्याची तारीख आणि पूर्ण होण्याची तारीख तुम्हाला इथं टाकायचं आहे आणि ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर पुढील या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं. आता यानंतर वित्ताचा जो तपशिलाचा किंमत आहे म्हणजे मित्रांनो तुम्हाला जे काही लोन लागणार आहे त्या लोनचं तुम्ही काय करायचं आहे, एक विवरण तयार करायचं आहे की तुम्हाला किती फी लागणार आहे किंवा स्टेशनरीसाठी किती लागणार आहे किंवा परीक्षेची शुल्क भरण्यासाठी किती फी लागणार आहे किंवा एखादा तुम्हाला लॅपटॉप घेता यायचा असेल तर त्याची किती फी आहे, त्याच्यानंतर वसतिगृहाचा किती खर्च आहे किंवा विविध तुम्हाला इथून हॉस्टेल आणि तुमची शाळा जर लांब असेल तर त्यासाठी येण्या जाण्याचा प्रवास खर्च तुम्हाला किती, हे सर्व डिटेल्स तुम्ही एका कागदावर काढून घ्यायचे आहेत. इथं जर तुमचा 2 वर्षाचा कोर्स असेल, आता मगाशी आपण कोर्स जो काही अभ्यासक्रमाचा तपशील वर्ष सादर केलं होतं बघा, 2 वर्ष 1 वर्ष, ते तुम्हाला इथं ॲक्टिव्ह झालेलं दिसेल. मी 2 वर्षाचा टाकलं होतं म्हणून 2 वर्ष ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता तुम्हाला इथं ट्युशन फी पहिल्या वर्षाला किती लागणार आहे आणि दुसऱ्या वर्षाला किती लागणार आहे ती रक्कम तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. अशी सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे, म्हणजे तुमची एकूण रक्कम तुम्हाला इथं दाखवली. अशा पद्धतीने ही सर्व माहिती भरायची आहे. त्याचबरोबर खाली येते की अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर कमाईची शक्यता किती आहे, परतफेड तुम्ही कशी करणार, तर हप्त्यांची संख्या किती असणार आहे, इथं हप्त्यांची संख्या तुम्ही टाकायची आणि इथं रक्कम टाकायची आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर पुढील या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दस्तऐवज अपलोड करायचे आहे. तर तुम्हाला इथं मार्कशीट अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो मार्कशीट कुठला अपलोड करायचा आहे, तर तुमची 10वी झाली असेल आणि 10वी नंतर तुम्ही उच्च शिक्षण घेत असेल तर 10वीचं मार्कलिस्ट तुम्हाला या ठिकाणी अपलोड आणि 12वी झाली आहे, 12वी नंतर तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर 12वीचं मार्कलिस्ट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अभ्यासक्रमासाठी प्रवेशाचा पुरावा, तुम्ही आता उच्च शिक्षणासाठी अभ्यासक्रमासाठी तुम्ही ॲडमिशन घेतलेलं आहे त्याचा पुरावा, फी पावती असेल ती तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे.
असेल किंवा म्हणजे.
उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. संस्थेने दिलेल्या अभ्यासक्रमाचे खर्चाचे वेळापत्रक तुम्हाला, म्हणजे आपण मगाशी जो खर्चाचा तपशील दिलेला आहे तो खर्चाचा तपशील हा कॉलेजकडनं ती तुम्हाला घ्यायचा आहे. तो अभ्यासक्रमाचा तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर जमिनीच्या नोंदीचे प्रत, पॅन कार्ड, आधार कार्ड नसताना हमीपत्र, त्यानंतर अर्जदाराचा फोटो, पालकांचा फोटो आणि हमीदार फोटो ही सर्व माहिती तुम्हाला अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर इथं या बॉक्सवर टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर ठीक आहे असं म्हणायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीनं तुमचा जो काही अर्ज काय करू शकता, अपलोड किंवा भरू शकता. भरून झाल्यानंतर मित्रांनो आणि परत तुम्हाला काय करायचं आहे, होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनचं स्टेटस तुम्ही वरचेवर पाहू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या या विद्यालक्ष्मी पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमचा Form भरू शकता. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.